तर आता आपण संचातील घटकांची संख्या म्हणजे number of elements in set हे पाहणार आहोत. तर ह्याच्या आधी तुम्ही बरंचसं काय काय बघितलं, म्हणजे संच म्हणजे काय, संचाचे प्रकार म्हणजे काय असतात, किती असतात, ओळखायचे कसे, एका प्रकारातून दुसऱ्या प्रकारामध्ये रूपांतर कसं करायचं, हे सगळं तुम्ही बघितलंय. सकाळी आज एक दोघांनी विचारलं, बाबा कोण लेट आला असेल किंवा काही कारणास्तव त्या दिवशी गैरहजर असेल, तर त्या खास त्या विद्यार्थ्यांसाठी हा व्हिडिओ बनवलाय, नीट बघा. तर संचातील घटकाची संख्या, number of elements in set म्हणजे काय, जर एखादा संच तुम्हाला दिला असेल आणि तुम्हाला त्यामधील घटक किती आहेत हे मोजायचे असतील तर ते मोजून आलेली संख्या म्हणजे संचाच्या घटकातील संख्या होय. आता इथं स्क्रीनवर तुमच्याकडं दोन संच दिसत आहेत बघा, संच ए आणि संच बी, बरोबर आहे ना? तर ए या सेटमध्ये, ए या संचात किती घटक आहेत बाबांनो? 1, 2, 3, 4, 5. म्हणून ह्याच्यामध्ये घटकाची संख्या 5 आहे, म्हणून नंबर ऑफ ए बरोबर किती आला? 5. आणि ह्याला वाचायचं कसं? नंबर ऑफ ए, मराठी मीडियमवाल्या पोरांनी सुद्धा एन कंसात ए म्हणण्याऐवजी नंबर ऑफ ए असंच वाचायचं. म्हणजे ह्याच्यात घटक किती आहेत ही मोजून आलेली संख्या म्हणजे नंबर ऑफ एलिमेंट, संचातील घटकाची संख्या. आता बी मध्ये तुम्ही बोला, बी मध्ये सांगा किती घटक आहेत? 1, 2, 3, 4, 5 आणि 6. तर नंबर ऑफ बी बरोबर किती असेल? 6 असेल. लक्षात आलं? संचातील घटकाची संख्या म्हणजे त्या संचामध्ये किती घटक आहेत हे मोजून लिहिणे, दुसरं काय नाही. तर तुम्हाला शिकायचंय संयोग संच आणि छेद संच यामधील घटकाची संख्या, number of element in union set and intersection set. मग हे युनियन आणि इंटरसेक्शन तुम्ही बघितलंय, संयोग संच आणि छेद संच तुम्ही पाहिलाय. दोन संचाचं एकत्रीकरण म्हणजे युनियन, एकत्रीकरण, आणि एकत्र केल्यानंतर त्याच्यामध्ये जे कॉमन आहे किंवा एकत्र जरी न करता त्याच्यामध्ये जे सामायिक घटक आहेत त्या घटकाला काय म्हणायचं? छेदसंच म्हणायचं. तर आपण हे वेनाकृतीनं दाखवलेत. आताचीच उदाहरणं घेऊ, ए आणि बी, मगाचीच उदाहरणं आहेत हे. ए मध्ये किती घटक आहेत राजानो बघा, अजून एकदा सांगतो, ए मधील घटक किती आहेत? 1, 2, 3, 4, 5, 5 घटक आहेत. बी मध्ये किती घटक होते? 1, 2, 3, 4, 5, 6. तर ह्यासाठी एक वेनाकृती तयार करायची. वेनाकृती कशी तयार करतात? तर दोन वर्तुळ काढतो आपण एकात एक अशी आतमध्ये. या वर्तुळाला नाव देतो संच ए आणि ह्याच्यामध्ये लिहायचे संच बी, बी मधले घटक लिहायचे. तर बघा आता इथं हा जो कॉमन पोर्शन आहे म्हणजे सामायिक भाग. तर याच्यामध्ये काय लिहायचं, तर दोघांमधले कॉमन घटक लिहायचे, म्हणजे जे ए मध्ये पण आहेत आणि बी मध्ये पण आहेत, बरोबर. ए मध्ये काय आहे आणि बी मध्ये काय आहे एकत्र 6 आणि 12. दुसरं काय दिसतंय का? नाही. तर इथं जे एकमेकात हे छेदलंय असं, तिथं कॉमन वाले घटक लिहायचे. काय लिहिणार? इथं लिहू 6, इथं लिहू 12, बरोबर. मग इकडं काय लिहिणार? ए मधले घटक लिहायचे, पण 6 आणि 12 घ्यायचं नाही. मग काय लिहिणार इथं? 3, 9 आणि 15, बरोबर. मग जर तुम्हाला विचारलं की ए या संचामध्ये काय काय आहे, तर ए मध्ये 3 आहे, 9 आहे, 6 आहे, 12 आहे आणि 15 आहे. म्हणजे 1, 2, 3, 4, 5, 5 घटक ए मध्ये आहेत. आता बी मध्ये कुठले घटक आहेत बघा. बी मध्ये काय काय लिहायचं? बी मध्ये काय काय लिहायचं? तर 6 आणि 12 सोडून बाकी सगळे घटक बी मध्ये लिहायचे. म्हणजे इकडच्या भागामध्ये काय काय लिहिणार? 18, 24, 30 आणि 36, बरोबर. आता हे करतोय कशासाठी आपण? ह्याच्यासारखी गणित वेनाकृतीची आपण क्लासमध्ये बरीचशी केलेली आहेत. आता ह्या टॉपिकमध्ये ह्याचा काय उपयोग आहे? तर बघा मित्रांनो, जर मी तुम्हाला सांगितलं ए युनियन बी चा नंबर सांगा, म्हणजे ए आणि बी एकत्र केल्यानंतर किती अंक तयार होतात ते सांगा. बघा बरं, नंबर ऑफ ए मध्ये किती अंक होते? 5. आणि नंबर ऑफ बी मध्ये किती होते मगाची? 6. तर ह्या दोघांची बेरीज जर केली तर तयार झाले अंक किती? 11, बरोबर. किती? 11, 11. मग मोजून बघा किती आहेत. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8 आणि 9. असं कसं काय दिसतंय का बघा? ह्याच्यामध्ये 5 घटक आहेत. मोजा, तुम्ही पण मोजा स्क्रीनवर. हा, 1, 2, 3, 4 आणि 5. हायलायटर कुठे गेला रे? हा, 1, 2, 3, 4 आणि 5. इथे किती लिहिलं? 5. बी मध्ये किती घटक आहेत मोजा? 1, 2, 3, 4, 5, 6. मग टोटल जर केली तर यांची किती टोटल येणार आहे? 11, बरोबर. पण जर वेनाकृतीमध्ये जर पाहिलं तुम्ही आणि अंक जर मोजले तर किती भरतात? 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8 आणि 9. मग 2 अंक गेलं कुठं? असं कसं काय झालं की या सगळ्याची काउंटिंग जी आहे ती 9 आली आणि ह्या दोघांची बेरीज किती आली? 11. बरोबर बरोबर. तुम्हाला माहित आहे की हा 6 आणि 2 काय झालेला आहे? रिपीट झालेला आहे, आहे का नाही? त्याच्यामुळं हा डबल डबल घ्यायचा नाही, हा एकदाच घ्यायचा. हा, मग ह्याच्यासाठी काय सूत्र तयार झालं बघा. नंबर ऑफ ए संयोग बी बरोबर number of A अधिक नंबर ऑफ बी वजा नंबर ऑफ ए छेद बी. बरोबर? हे क्लासमध्ये शिकवलं मी तुम्हाला. आणि ए युनियन बी काय आहे तर दोघांचं एकत्रीकरण आहे, बरोबर? मग ह्याचा नंबर किती भरेल तर हे बघा, इकडे किती अंक आहेत? 1 2 3 4 5, 5 अंक आहेत. इकडे किती अंक आहेत? 1 2 3 4 5 6 अधिक 6. आणि जे कॉमन आहे, कॉमन हे त्याच्यातनं वजा केलं, किती अंक आहेत? 1 आणि 2. तर बघा किती येतंय, 6 अधिक 5 11, त्याच्यातनं 2 गेला 9. ह्याच्यावरून हे सूत्र तयार झाले राजा हो. बघा हे जे केलंय का आपण, ह्याच्यावरून हे सूत्र तयार झाले. लक्षात येतंय का? नंबर ऑफ ए युनियन बी म्हणजे ए संयोग बी बरोबर नंबर ऑफ ए अधिक नंबर ऑफ बी वजा नंबर ऑफ ए छेद बी, ए इंटरसेक्शन बी, हे सूत्र. आता या सूत्राचा वापर आपण कशासाठी करायचा नेमका, तर काही अशी गणित असतात तुम्हाला बघा, म्हणजे हे जे 1 2 3 आणि 4 ह्या चार घटकांचा नंबर, चार घटकांपैकी 3 घटकाचा नंबर दिला जातो आणि एका घटकाचा नंबर विचारला जातो. म्हणजे एका घटकाची संख्या किती आहेत ते आपल्याला शोधायला सांगतात. बघा गणितामध्ये काय दिलेलं आहे, नंबर ऑफ ए बरोबर 15, नंबर ऑफ ए संयोग बी बरोबर किती आहे 29, ए युनियन बी, आणि ए इंटरसेक्शन बी बरोबर किती 7. तर नंबर ऑफ बी शोधायचं आहे. काय नाही, ते सूत्र वापरायचं, कसंही गणित आला तरी ते सूत्र वापरायचं. सूत्र काय, नंबर ऑफ ए संयोग बी बरोबर नंबर ऑफ ए अधिक नंबर ऑफ बी वजा नंबर ऑफ ए छेद बी. सेमीवाली सूत्र कसं वाचायचं, number of A union B is equal to number of A plus number of B minus number of A intersection B. तर आता ज्या ज्या घटकाची किंमत जशी जशी दिलेली आहे तशी तशी त्याच्या खाली मांडू. बघा number of A union B किती दिलाय 29, तर 29 इथं मांडला मी 29 बरोबर. नंबर ऑफ ए किती आहे 15, नंबर ऑफ बी माहित आहे का नाही माहिती आहे असं लिहायचं. नंबर ऑफ बी वजा ए छेद बी किती आहे 7 आहे. आता कसं सोडवायचं हे बघा, 29 बरोबर 15 वजा 7, 15 वजा 7, मग 15 मधून 7 गेले 8 राहिलं, अधिक नंबर ऑफ बी ला नंबर ऑफ बी तसाच.
बरोबर? 15तून 7 गेले, किती राहिलं? 8. आता नंबर ऑफ बी शोधायचं आहे तुम्हाला, तर हा 8 कसलाय? अधिक. इकडं पाठवल्यावर त्याचा काय होणार? वजा. प्लसचं इकडे गेल्यावर काय होणार? मायनस. इकडं का पाठवायचं? कारण आपल्याला फक्त नंबर ऑफ बी या बाजूला राहिलं पाहिजे. म्हणून therefore number of B is equal to number of B बरोबर 29 वजा 8. हा अधिक 8 ह्याच्या शेजारी नेला, काय झाला? वजा. नंबर ऑफ बी बरोबर 29 मायनस 8, 29 मधून 8 गेला, किती आलं? 21. हे झालं तुमचं उत्तर. बरं, ह्याच्यामध्ये काहीही विचारू हाच फॉर्म्युला वापरायचा, हेच सूत्र वापरायचं. असं नाही करायचं की ए युनियन बी विचारलाय म्हणून ए युनियन बी इथं ठेवलाय, असं नाही. हे ए इंटरसेक्शन बी असता तर ए इंटरसेक्शन बी इथं आला असता, नंबर ऑफ ए विचारला असता तर नंबर ऑफ बी इथं ठेवायचं, असं नाही. हे जे सूत्र आहे हे जसं दिसतंय तसं प्रत्येक वेळेला वापरायचं. ज्याच्या ज्याच्या किमती जिथं जिथं दिले तिथे तिथं ठेवायच्या आणि बेरीज किंवा वजाबाकी करायची, संपलं. असंच अजून एक गणित करू बघा. आता या उदाहरणामध्ये तुम्हाला दिलंय काय? तुम्हाला दिलंय नंबर ऑफ ए बरोबर 7, नंबर ऑफ बी बरोबर 13 आणि number of A intersection B म्हणजे ए छेद बी दिलाय 4, तर ए युनियन बी काढायचा आहे. सूत्र तेच, सूत्र तेच. हे बघा, number of A union B बरोबर नंबर ऑफ ए अधिक नंबर ऑफ बी वजा नंबर ऑफ ए छेद बी. आता हे व्हिडिओ बघत असताना तुम्ही पण वही पेन घेऊन बसा आणि जसं जसं इथं पायऱ्या चालली तसं तसं लिहा, सराव करा, माझ्या बरोबर चला. चला सांगा आता number of A union B किती दिलाय? स्क्रीनवर बघताय तुम्ही किती दिलाय? दिलाच नाही, तोच शोधायचा आहे, तर तो आहे असं लिहून घ्यायचा. Number of A union B बरोबर, बोला नंबर ऑफ ए किती दिलाय आपल्याला? 7. अधिकला अधिक आहे असं, इथं अधिक आहे तर इथं पण अधिक चिन्ह द्यायचं, प्लसचं साईन आहे असं. नंबर ऑफ बी किती आहे? 13 वजा number of A intersection B, A छेद बी किती दिसतोय इथं? 4. चला 7 अधिक 13, 7 प्लस 13 किती असतं रे? 20 वजा 4. 20 मधून 4 वजा केले किती आलं? 16. म्हणून नंबर ऑफ ए संयोग B, A union B is equal to काय आन्सर आलं तुमचं? 16. उत्तर झाल्यावर त्याला बॉक्स टाकायला विसरू नका. बघा तुमच्या लक्षात आलं असेल, 3 घटक देतात, कुठलेही 3 घटक देतात, सूत्र हेच वापरायचं.
हे सूत्र वापरायचं, ह्याच्यात काहीही बदल करायचा नाही. चिन्ह असंही आहे असं घ्यायचं. सूत्र अजून एकदा सांगतो, रिपीट बघा. Number of A union B, A union B बरोबर A union B is equal to number of A plus number of B minus number of A intersection B. A संयोग बी बरोबर नंबर ऑफ ए अधिक नंबर ऑफ बी वजा नंबर ऑफ ए छेद बी. ज्या ज्या किमती तुम्हाला दिलेल्या आहेत ज्या जशाच्या तशा तिथं ठेवायच्या आणि बेरीज किंवा वजाबाकी करायची. ठीक आहे, अजून एक गणित सेम बघा. इथं नंबर ऑफ ए दिलाय 20, नंबर ऑफ बी दिलाय 28. आता या वेळेला युनियन म्हणजे दोघांचं एकत्रीकरण दिले आणि काय विचारले, छेद विचारलाय. छेद म्हणजे दोघात कॉमन घटक किती असतील ते विचारले. बघा कसं सॉल्व्ह करणार, तेच आहे असं सूत्र लिहायचं. माझ्या मागं सूत्र म्हणा, number of A union B. आता तिसरं गणित चालू असेल जवळजवळ हे का चौथं, तर तुम्हाला आतापर्यंत सूत्र लक्षात आलं असेल असं ग्राह्य धरतो मी. Number of A plus number of B minus number of A intersection B. A संयोग बी बरोबर नंबर ऑफ ए अधिक नंबर ऑफ बी वजा नंबर ऑफ ए छेद बी. आहे अशा किमती घ्यायच्या. बोला, ए युनियन बी दिलाय का? दिलाय. किती दिलाय? 36. तर याच्या खाली किती लिहिणार मी? 36, 36 बरोबर. नंबर ऑफ ए किती आहे? 20 आहे, 20. नंबर ऑफ बी किती आहे? 28 आहे. मायनस वजा नंबर ऑफ ए छेद बी बरोबर. बघा आता 36 बरोबर 20 मध्ये 28 मिळवायचे, अधिक चिन्ह आहे ना या दोघांमध्ये, दिसतंय? 20 प्लस 28 किती येणार? 48, 48 वजा नंबर ऑफ ए छेद बी. आता इथं खरी गंमत बघा, हा 48 कसला आहे? त्याच्यासमोर जे चिन्ह आहे, त्याच्यासमोर चिन्ह नाही म्हणजे ते कसलं चिन्ह आहे? ते अधिक चिन्ह आहे. आता अधिक हा पलीकडे पाठवायचा इथं, अधिकचा काय होणार? वजा. बरं, पलीकडे कशासाठी पाठवायचा? बरोबर चिन्हाच्या पलीकडे आपल्याला काय ठेवायचंय? फक्त नंबर ऑफ ए छेद बी. कशासाठी? कारण त्याचंच उत्तर काढायचंय ना आपल्याला. ठीक आहे, पण हा वजा आहे त्याच्यामुळे हे वजाला वजा आहे असं घेतलंय बघा या गणितात. बघा हा 36ला 36 आहे असं मांडू, हा प्लस इकडे गेल्यावर काय झाला? -48 वजा 48. आता वजाबाकी कशी करायची? वजाबाकीचा नियम जो पाचवीला सहावीला सातवीला शिकलाय, नेहमी मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करायची आणि आलेल्या उत्तराला मोठ्या संख्येचं चिन्ह द्यायचं. बघा इथं साईडला करतो, 48 मधून 36 वजा करायचं आहे, किती आलं? 12. इथं किती लिहिणार मी? 12, 12. आणि मोठ्या संख्येचं चिन्ह म्हणजे वजा, बरोबर वजा number of A union A intersection B, A छेद बी. आता दोन्ही बाजूला वजा चिन्ह आहे, काय करायचं? प्लस करायचं. दोन्ही बाजूला जर वजा चिन्ह असेल, समान चिन्ह असेल तर त्याला अधिक करायचं आणि बॅलन्स करायचा. म्हणून फायनल आन्सर आपलं नंबर ऑफ ए छेद बी, ए इंटरसेक्शन बी बरोबर किती आला? 12 आला, 12. ओके, चला टॅली करू आपलं उत्तर बरोबर आहे का. हे बघा कसं टॅली करायचं. ओके, असे दोन वेन आकृत्या काढल्या मी. ठीक आहे. नंबर ऑफ ए मध्ये किती आहेत घटक? 20 आहेत. नंबर ऑफ बी मध्ये किती आहेत? 28 आहेत. आणि दोघात एकत्रीकरण करून किती आहेत? 36 आहेत. बरोबर. म्हणजे काय, ह्या दोघांची जर बेरीज केली तर किती झाली? 48. बरोबर. मग जर बेरीज 48 आहे आणि एकत्र घटक किती आहेत? 36, तर ह्या दोघांची वजाबाकी करून काय मिळालं तुम्हाला? 12. म्हणजे 12 घटक असे रिपीट झालेले असणार, हा त्याचा अर्थ आहे. आता हे जे काय केलंय मी इकडं, हा हे पेपरमध्ये करायचं नाही, हे तुम्हाला समजण्यासाठी दिले. तुम्हाला जर हे मी आता सांगितलेलं कळालं नाही तर हे सोडून द्या. पण राजा हो, एक गोष्ट लक्षात ठेवा, असलं काय विचारलं म्हणजे 3 घटक दिले असतील असे, number of A, number of B आणि number of A union B, आणि एखादा घटक विचारला असेल तर हेच सूत्र वापरायचं. हे सूत्र चुकायचं नाही, विसरायचं नाही, चिन्हासहित आहे असं मांडायचं आणि सोडवायचं. बरं, ह्या सूत्राचा वापर आपण फक्त अशा गणितातच करत नाही, तर आपल्याकडे काही लेखी गणित पण आहेत. आपण काही लेखी गणित सोडवण्यासाठी असं ह्याचा वापर करतो. बघा, ह्यांनी काय सांगितलं इथं, एका वसतिगृहामध्ये 125 विद्यार्थी आहेत, त्यापैकी 80 विद्यार्थी चहा घेतात, 60 विद्यार्थी कॉफी घेतात आणि असे काही विद्यार्थी आहेत जे दोन्ही पेय पितात. असे किती विद्यार्थी आहेत? तर असे 20 विद्यार्थी आहेत. हे बघा, एक कच्ची आकृती काढतो, तुम्ही नाही काढली तर चालेल, फक्त तुम्हाला समजायसाठी. हो का, हा आहे हॉस्टेल. बरं, हे शिकवताना मी सांगितलेलं आहे की ह्याला काय म्हणतात? विश्वसंच म्हणतात. काय म्हणतात? विश्वसंच. त्याच्यामध्ये हा संच काढला मी असा चहा पिणाऱ्या विद्यार्थ्यांचा, आणि हा काढला इकडून मी कॉफी पिणाऱ्या विद्यार्थ्यांचा. बघा, ए संचाला नाव देतो चहा पिणारे विद्यार्थी, बी संचाला नाव दिलंय कॉफी पिणारे विद्यार्थी. आणि हे जे दिसतंय हे एकमेकात असं गुंतलेलं, इंटरसेक्ट झालेलं, ते चहा आणि कॉफी दोन्ही पेय पिणारे विद्यार्थी आहेत. मग त्याला काय म्हणलं रे सोन्या आपण? A intersection B. हे वर्गामध्ये जवळजवळ मी 3 वेळा शिकवलेलं आहे. हा व्हिडिओ कशाला दिलाय? क्विक रिव्हिजन व्हावं म्हणून. मग इथं बघा, हॉस्टेलमध्ये किती विद्यार्थी आहेत? 125. म्हणजे यू बरोबर 125 आहे.
यू बरोबर किती आहे? 125. पूर्ण हॉस्टेलमध्ये असणारे विद्यार्थी. मग चहा पिणारे विद्यार्थी बघा 80 आहेत. किती आहेत? 80. नंबर ऑफ ए बरोबर किती आहे? 80. कॉफी पिणारे विद्यार्थी किती आहेत? 60. किती? 60. आणि त्याच्यामध्ये असेही काही विद्यार्थी आहेत जे दोन्ही पेय पितात, दोन्ही पेय पितात, चहा पण पितात आणि कॉफी पण. मग अशांना काय म्हणलं आपण? नंबर ऑफ ए छेद बी, ए इंटरसेक्शन बी. असे किती विद्यार्थी आहेत बरं जे दोन्ही पेय पितात? 20 विद्यार्थी. किती विद्यार्थी आहेत? 20. मग आहे हे सूत्र वापरायचं, number of A union B बरोबर नंबर ऑफ ए अधिक नंबर ऑफ बी वजा नंबर ऑफ ए छेद बी. आणि ज्याच्या ज्याच्या किंमत दिलेली आहे त्या तिथे तिथे टाकून सोडायच्या. बघा ए युनियन बी माहित आहे का? नाही माहिती, तो आहे असंच लिहायचा. Number of A union B, A संयोग बी. नंबर ऑफ ए किती आहे आपल्याकडं? 80 अधिक नंबर ऑफ बी किती आहे? 60. आणि दोन्ही घेणारे किती आहेत? 20 आहेत. चला ह्या दोघांची बेरीज करा. 80 अधिक 60 किती? 140. 140. हा, आणि हा पुढचा वजा 20 आहे असा. बघा मग 140 मधून 20 गेला किती उत्तर आलं? 140 मधून 20 गेला किती उत्तर आलं? 120. हे काय मिळालं आपल्याला? Number of A union B. म्हणजे असे विद्यार्थी जे दोन्ही पेय पितात, म्हणजे दोन्हीपैकी किमान काहीतरी पितात, बरोबर? चहा तरी घेत असतील, कॉफी तरी घेत असतील. पण तुम्हाला विचारलंय काय? एकही पेय न घेणाऱ्या विद्यार्थ्याची संख्या. Find number of student who do not take any drink, बरोबर? मग आपल्याकडे हॉस्टेलमध्ये किती मुलं आहेत? 125. त्यातले काय ना काय पिणारे किती आले? 120. मग एकही पेय न घेणारे, एकही पेय न घेणारे विद्यार्थी. मग हे वाक्य आहे असं लिहायचं, number of students who do not take any drink. बऱ्याच दिवसानंतर व्हिडिओ तयार करतोय, त्यामुळे अक्षर जरा खराब येते, समजून घ्या. तर पूर्ण हॉस्टेलमध्ये विद्यार्थी आहेत 125. काय ना काही पिणारे किती आले? 120. दोघांची वजाबाकी केली किती आली? 5. म्हणजे असे 5 विद्यार्थी आहेत जे चहा पण पित नाहीत आणि कॉफीही घेत नाहीत. ठीक आहे, बरं. बाकी मी तुम्हाला वहीमध्ये लिहून दिलेलं आहे की ह्याच्या पूर्वी काय लिहायचं.
याच्यापूर्वी काय लिहायचं? डायरेक्ट असं लिहिलं तर अर्धा मार्क कट आहे. याच्यापूर्वी काय लिहायचं हे वहीमध्ये दिलेलं आहे. आता फक्त सूत्राचा वापर कसा केला ते या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. व्हिडिओ व्यवस्थित बघा, काय अडचण असेल तर उद्या क्लासमध्ये विचारा, पण अभ्यास भरपूर करा. हे गणित आणि ह्याच्यावरची तीन गणित, ह्याच्यापैकी एखादं गणित तुम्हाला पेपरला विचारलं जाऊ शकत आहे.